बिडकीन येथील डीएमआयसी मध्ये भरधाव ट्रक आणि कारचा अपघात झाल्याची घटना बुधवारी घडली आहे. अपघातात कारमधील 3 जण गंभीर जखमी झाले आहेत, तर ट्रकमधील 2 जण हे किरकोळ जखमी झालेत.
या अपघातामध्ये भरत उत्तम लांड वाचून या अपघातामध्ये भरत उत्तम लंभाडे, सुंदरबाई उत्तम लंभाडे, कांताबाई लहू शिंदे सर्व राहणार नांदलगाव, तालुका पैठण अशी जखमींची नावे आहेत. ट्रकमधील जखमींची नावे कळू शकलेली नाही. बिडकीन येथील डीएमआयसी परिसरातून नांदलगावकडे जाणारी कार क्रमांक MH 20 EY 4963 आणि पैठणकडून बन्नी तांड्याकडे भरधाव वेगाने जाणारी ट्रक क्रमांक MH 28 EV 8044 ने कारला जोराची धडक दिल्याने हा अपघात घडल्याची माहिती समोर आली आहे. घटनास्थळी बिडकीन पोलिसांनी धाव घेत नागरिकांच्या मदतीने जखमींना रुग्णालयामध्ये दाखल केलं. कारमधील भरत उत्तम लंभाडे, सुंदरबाई उत्तम लंभाडे हे दोघे जण गंभीर जखमी असल्याने त्यांना पुढील उपचारासाठी छत्रपती संभाजीनगर येथील खासगी रुग्णालयात दाखल करण्यात आलं. हा अपघात एवढा भयानक होता की यात कारचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले, तर भरधाव वेगाने जाणाऱ्या ट्रकने 2 पलटी घेत अचानक पेट घेतल्यामुळे ट्रकची अवस्था मोठी बिकट झाली आहे. Ravindra Gaikwad, MCN news, Bidkin.